Kambli Tendulkar जोडगोळीच्या भेटीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. यात vinod kambli Ramakant Achrekar सरांच्या आठवणींना उजाळा देताना त्यांच्या आवडीचं गाणं गाताना दिसला.
सर जरा टकराए व दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे, काहे घबराए, काहे घबराए. Love you sir.
Vinod कांबळीला आपण त्याच्या क्रिकेटमधील कामगिरीबद्दल ओळखत असलो तरी तुम्हाला माहीत आहे का, vinod कांबळीने अभिनयात देखील आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला होता. आणि विशेष म्हणजे त्याच्या या फिल्मी करिअरला कारण ठरलं होतं ते एकोणीसशे शहाण्णवच्या वर्ल्ड कपची श्रीलंकेविरुद्धची शेवटची मॅच. त्या मॅचमध्ये असं काय घडलं होतं, चला जाणून घेऊया. एकोणीसशे शहाण्णवचा वर्ल्ड कप हा भारतात आयोजित केला गेला होता. या वर्ल्ड कपमध्ये भारताने चांगली कामगिरी करत सेमीफायनलमध्ये एंट्री घेतली होती. सेमीफायनलमध्ये भारताची गाठ ही श्रीलंकेशी होती. या मॅचमध्ये श्रीलंकेने पहिल्या डावात दोनशे एक्कावन्न रन्स करत भारताला दोनशे बावन्न धावांचे टार्गेट दिले होते. मात्र दोनशे बावन्न धावांचा पाठलाग करताना भारताची दमछाक उडाली आणि भारताच्या अठ्ठ्याण्णव धावा झाल्या असताना sachin tendulkar पासष्ट धावांवर रनआउट झाला. हा तो काळ होता जेव्हा सचिन आउट झाला की इंडिया मॅच हरली असं समीकरण असायचं. सचिन जसा आउट झाला तसं एका मागोमाग एक विकेटची रांग लागली. भारताची ही अवस्था पाहून कोलकाताच्या स्टेडियममधील क्रिकेटप्रेमी चांगलेच चवताळले. त्यांनी चक्क स्टेडियममध्ये जाळपोळ करायला सुरुवात केली. त्यावेळी क्रीजवर vinod kambli batting करत होता. मात्र स्टेडियममधली हालत पाहून कर्णधार अझरुद्दीनने मॅच रद्द करण्याचा निर्णय घेतला. हे कळताच क्रीजवर असलेल्या vinod कांबळीला रडू कोसळलं. रडत रडत पॅव्हेलियनमध्ये परतणाऱ्या विनोदला पाहून संपूर्ण देश हळहळला. त्यामध्ये एक बॉलिवूड कलाकार सुनील शेट्टी देखील होता. vinod कांबळीला रडताना पाहून तो देखील रडू लागला. विनोदने एकदा त्याच्या मुलाखतीत सांगितलं होतं की एकोणीसशे शहाण्णवच्या विश्वचषकादरम्यान श्रीलंकेने टीम इंडियाला सेमीफायनलमध्ये पराभूत केले होते. त्यावेळी मी खूप निराश झालो होतो आणि स्टेडियममधून बाहेर पडताना रडू लागलो. त्याच काळात मी एका वर्तमानपत्रात सुनील शेट्टीचे विधान वाचले. vinod कांबळीला रडताना पाहून मीही रडलो. बॉलिवूडमध्ये क्रिकेटपटूंचा आदर करणारा कुणीतरी आहे हे वाचून मला खूप हायसं वाटलं. या घटनेनंतर विनोद आणि सुनील शेट्टी यांच्यात घट्ट मैत्री झाली.
एकोणीसशे शहाण्णवच्या वर्ल्ड कप नंतर विनोद कांबळीच्या क्रिकेट करिअरला उतरती कळा लागली. अशावेळी सुनील शेट्टीनं त्याला साथ देण्याचं ठरवलं. विनोद कांबळीनं सोनी चॅनलवरील चमत्कार या मालिकेत गेस्ट अपिअरन्स म्हणून एक लहानशी भूमिका केली होती. विनोदला असलेली अभिनयाची आवड पाहून सुनील शेट्टीनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये बडे दिलवाला या चित्रपटात विनोद कांबळीला रोल ऑफर केला. मात्र काही कारणास्तव विनोद कांबळीला या सिनेमात काम करता आलं नाही. मात्र त्यानंतर दोन हजार तीन मध्ये रिलीज झालेल्या अनर्थ या चित्रपटात vinod kambli Sunil Shetty आणि संजय दत्त या कलाकारांसोबत झळकला. या चित्रपटात त्याने बंड्या नावाचं पात्र रंगवलं होतं. मात्र हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगलाच आपटला. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये पल पल दिल के पास या चित्रपटात तो झळकला. या चित्रपटात त्याच्यासोबत त्याचा सहखेळाडू अजय जडेजा देखील होता. अजय जडेजा देखील लीड रोलमध्ये होता. मात्र हा चित्रपट देखील फ्लॉप ठरला. दरम्यान याच काळात अनेक मालिका, रियालिटी शोमध्ये तो झळकला. मैं बनूंगी Miss India, comedy circus, सच का सामना यासारख्या मालिका आणि रियालिटी शोमध्ये तो दिसला. सच का सामना या मालिकेत त्यानं सचिन, अझरुद्दीन, बी सी सी I सोबतच अनेक भारतीय खेळाडूंवर केलेले आरोप चांगले चर्चेत राहिले होते.